ऐका, घास तोंडामध्ये घालत होता पण तोंडातून घास बाहेर पडत होता. त्यावेळी मारुती भोसले मामाकडे पाहतोय, डोळ्यामधून अश्रूच्या धारा लागल्या. मामा एवढं पाप केलं का हो मी? मामा मला खाता येईना. त्यावेळी मामानं सांगितलं, दोन दिवसात तुझं तोंड नीट होईल. मामानं सांगितलं दोन दिवसामध्ये तोंड नीट होईल. आणि जसा मामानं शब्द दिला तसं मारुती भोसलेचं वाकडं झालेलं तोंड दोन दिवसामध्ये सरळ झालं. जे डॉक्टरांना करता आलं नाही, जे वैद्याला करता आलं नाही, जे गोळ्या औषधानं झालं नाही, ते माझ्या मामाच्या फक्त शब्दानं झालं. वाकडं झालेलं तोंड सरळ झालं. आता व्यवस्थितपणे खाता येऊ लागलं. बघता बघता पंधरा दिवस झाले, तीन आठवडे झाले, चार आठवडे झाले, महिना झाला, पण मारुती भोसले आजही जागेवरच पडलेला आहे. आजही जागेवर पडू नये, परंतु एके दिवशी सहज बसल्या बसल्या या जगाच्या मालकानं या मारुती भोसलेकडे कृपा दृष्टीनं पाहिलं. शब्द लक्षात ठेवा, सहज बसल्या बसल्या या जगाच्या मालकानं मारुती भोसलेकडं कृपा दृष्टीनं पाहिलं. जसं मामानं पाहिलं, शेजारी पडलेली काठी होती, काठी उचलली आणि मारुती भोसलेकडे टाकली. अरे भोसल्या, रांडाच्या किती दिवस जागेवर पडून राहणार? अरे ती काठी उचल आणि एखादं तरी पाऊल चालण्याचा प्रयत्न कर. मामा पायाला जीव नाही व, पण जसं पायाला जीव नाही म्हणला आणि त्याच्या लक्षात आलं आपला फरफटणारा पाय आता आपल्याला उचलतोय. ज्या हातात जीव नव्हता त्या हातामध्ये जीव आला. ऐका, मारुती भोसले फेकलेली मामानं काठी उचलली, हातामध्ये घेतली आणि काठीच्या आधारानं उभा राहिला स्वतःच्या पायावरती. हातामध्ये काठी घेतली आणि कसं बस एक पाऊल चालण्याचा प्रयत्न केला. एक पाऊल चालला, दुसऱ्या दिवशी तीन पाऊल चालला, पण तिसऱ्या दिवशी मात्र मामानं सांगितलं, ए भोसल्या, आज बकरी राखायला तुला जायचं आहे, आज बकरी राखायला तुला जायचं आहे. मारुती भोसले म्हणला, मामा अहो कसं बस तुमच्या आशीर्वादानं तीन पावलं चाललो मामा, बकरी राखायला मला कसे जमतील? मामानं शिवी दिली, ए सुटकाळीच्या, ए रांडाच्या, अरे मी सांगतोय ना म्हणून तू बकरी राखायला जायची. जितकी ताकद मामांच्या कन्या आंबेलीच्या प्रसादात आहे तितकीच ताकद माझ्या मामांच्या शिवीमध्ये. मामाने शिवी दिली की काम झालंच समजायचं. मामाने शिवी दिली आणि मारुती भोसलेनं सांगितलं, मामा मी बकरी राखायला तयार आहे. सकाळची आरती झाली, प्रसाद झाला, मारुती भोसले आता बकरी राखायला निघाला. आणि सेवाकरी म्हणले, अरे बकरीच राखायची आहे तुला, पण आधी स्वतःच्या पायावर नीट चालायशी आणि मग बकऱ्याकडे जा, बकरी तुला आवरणार आहे बाय. मामानं ऐकलं, मामानं सांगितलं, त्याला मी सांगितलं, त्याला बकरी वाघरीच्या बाहेर काढून द्या आणि माझा भुत्या नावाचा कुत्रा त्याच्या बरोबर बकरी राखाय पाठवा. भुत्या नावाचा कुत्रा आता बकऱ्यांच्या बरोबर निघाला. बकरी दूर पळत गेली. त्यावेळी हा मारुती भोसले सांगते, भुत्या जा, पाय बकरी लांब गेली, आपली बकरी सगळी गोळा करून आण. भुत्या पळत पळत जायचा आणि पांगलेली बकरी गोळा करून आणायचा. मावशी कोण बकरी राखते? हा कुत्रा. जगाच्या मालकाच्या आशीर्वादाने एक कुत्रा बकरी राखू लागला. आम्ही माणसं असून कीर्तनात टाळी वाजवीत नाही. मारुती भोसलेनं पाहिलं, आश्चर्य वाटलं, नवल वाटलं. मामाच्या आशीर्वादाने एक कुत्रा बकरी राखतोय, मी तर माणूस आहे, मी तर माणूस आहे. मनात ईर्ष्या निर्माण झाली, मनामध्ये ईर्ष्या निर्माण झाली. हातामध्ये असणाऱ्या काठीकडे पाहिलं आणि मारुती भोसले गाणं गात गात बकरी राखू लागला. भंडारा कपाळी हाती घोंगडनी काठी, भंडारा कपाळी हाती घोंगडनी काठी, राखितो मेंढर बाळू मामाच्या साठी, राखितो मेंढर बाळू मामाच्या साठी.